नमस्कार, Havaman Andaj यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात पावसाची तीव्रता आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे, काही ठिकाणी उघडीप देखील पाहायला मिळत आहे. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. आता जर पाहायला गेलं तर नांदेड, हिंगोली, जिंतूरच्या भागात आपल्याला मुसळधार पावसाचं वातावरण तयार होणार आहे, परंतु हा भाग बदलत पाऊस आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे आता उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. त्यातली त्यात काही भाग सुटलेले आहेत, अजून देखील काही शेतकऱ्यांना गरज आहे, म्हणजे बऱ्यापैकी तर पाऊस झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तिकडे पैठण, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर तुरळक ठिकाणी मध्यम पावसाचं वातावरण तयार होईल. जालना, सिल्लोड, चाळीसगाव या ठिकाणी देखील ती शक्यता आहे. धुळे, पारोळा, जळगाव, बुरहानपूरचा भाग असेल, नंदुरबारपर्यंत हलका मध्यम पाऊस, तर जळगाव या ठिकाणी जोर थोडासा राहील. नंदुरबार, साक्री, नवापूर, आहवा, नाशिकचा भाग असेल, अहिल्यादेवीनगर, पुणेचा भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळतील. दौंड, इंदापूर, बारामती, जेजुरी, वडूज, पंढरपूर, सोलापूर, विटा, कराड, सातारा, जतचा भाग असेल या भागात देखील तशा प्रकारेच वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूर या ठिकाणी देखील हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र मुसळधार स्वरूपाचं पावसाचं आगमन कोणत्या भागात होणार आहे ते जर पाहायला गेलं तर त्यातली त्यात पहिला तालुका आहे उमरेड, बुटमरी, तुळजापूरपर्यंत विदर्भाकडील, तसेच नागपूर असेल, इकडे अमरावतीपर्यंत वातावरण राहील. भंडाराचा भाग असेल, गोंदियाचा भाग असेल या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार अशा पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे देसाईगंजपर्यंत हे वातावरण येईल. गडचिरोली, चंद्रपूर, माकोनाचा बराच भाग व्यापून टाकेल असा अंदाज आहे. तसेच पुसद, उमरखेड, हिंगोलीपर्यंत, नांदेडपर्यंत वातावरण सक्रियता दाखवेल. अहमदपूर, उदगीर, लातूर या पट्ट्यात देखील बऱ्यापैकी पावसाचे वातावरण राहणार आहे. तर अशा प्रकारे बदल शेतकरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची स्थिती आपल्याला राज्यातील पावसाची पाहायला मिळणार आहे. जळगावच्या देखील भागापर्यंत वातावरण चांगली सक्रियता दाखवणार आहे. तर रोजची रोज अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज अपडेट पाहायला मिळत नाहीये. धन्यवाद.